नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar yojana जी राबवली जाते, तर या योजनेसंदर्भात परिपूर्ण आणि खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवरती दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर ऑक्टोबर महिन्याच्या पेन्शन वितरणासंदर्भातला GR यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, तर या संदर्भात आपण माहिती दिलेलीच आहे. आणि याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थकीत पेन्शन अनुदान आहे याच्या संदर्भात देखील कार्यवाही आदेश संबंधित जिल्हा परिषद असतील तर तहसील ऑफिस असेल तर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत आणि त्यानुसार संबंधित विभागामार्फत लवकरात लवकर जेवढी कार्यवाही होईल तेवढाच लवकर तुम्हाला थकीत पेन्शन आहे ती तुम्हाला मिळणार आहे. परंतु ही अपडेट 100% खरी आहे की ज्यांचे लाभ ऑनबोर्डवरती नाही आहेत, जे कॅन्डिडेट अजून लाभ घेत नाही आहेत, त्यांचे आधार लिंक नाही आहे किंवा DBT नाही आहे, तर अशा सगळ्यांची प्रोसेस ॲट ए टाईम पोर्टलवरती अपडेट करण्याचं काम चालू आहे. त्यामुळे लक्षात घ्या की ज्या कॅन्डिडेटचं नाव अपडेट होईल त्यांची मागील पेन्शन जी आहे तर या संदर्भातला डेटा ज्यावेळी पोर्टलवरती संबंधित अधिकारी अपलोड करतील त्यावेळी त्यांना हा लाभ दिला जाणार आहे. परंतु लक्षात घ्या की आत्ताची जी पेन्शन येणार आहे तर याच्यासोबत सरसकट संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वच लाभार्थी आहेत, तर यांना थकीत पेन्शन मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण की ही प्रोसेस ऑनगोईंग आहे. ज्यावेळी तुमची संपूर्ण माहिती मागील पेन्शन वितरण थकीत आहे तर याचा डेटा ज्यावेळी संबंधित अधिकारी पोर्टलवरती अपडेट करतील त्यानंतर तो लाभ आहे तो तुम्हाला दिला जाणार आहे. आणि साधारणतः पेन्शन वितरणासंदर्भातला भाग लक्षात घेतला तर साधारणतः 2 तारखेला सुट्टी आहे, सुट्टीच्या दिवसामध्ये DBT होण्याची शक्यता कमी आहे आणि त्यानंतर 4 आणि 5 तारखेला शनिवार आणि रविवार असल्यामुळे या दिवशी देखील DBT होण्याची शक्यता कमी आहे. साधारणतः सर्वप्रथम पोर्टलवरती साईटवर लाभ वितरणाचं काम सुरू आहे अशी माहिती देखील दिली जाते. त्यामुळे अपेक्षित दर या एकतर 4 तारखेला शनिवारपासून किंवा सोमवारपासून 6 तारखेपासून हा लाभ आहे तो वितरित केला जाणार आहे आणि शक्यता देखील जास्तीत जास्त वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे ज्यावेळी हा लाभ वितरित केला जाईल त्यावेळी संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. त्यामुळे आत्ताची ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला या योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर योजनांसाठी खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.